भरला आहे, पाच फळं ठेवली आहेत आणि इकडे ठेवून देतात, त्याला नमन बोलतात आणि गावाला हे करतात.
परवा त्याला दोन दिवस वर दिले.
हाय नमस्कार मित्रांनो, मी रंजिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे, ज्याचं नाव आहे मिस्टर आणि मिसेस आंबेकर. आणि आज आहे गौरीचं पूजन आणि आता आम्ही गौर पूजाला जातोय. पहिल्यांदा सूप वगैरे भरतोय, बघूयात कशा पद्धतीने सूप वगैरे भरतायत. आणि घरामध्ये मुलं आली आहेत, रील्स वगैरे बनवत आहेत, तर थोडा आवाज आहे. चला आपण जाऊयात आज गवर ववसायला. आमच्या भावकीच्या घरामध्ये गवर येते तिथे. कालच्या व्हिडिओमध्ये तर आपण बघितलेत गवरीला मंदिरातून कशा पद्धतीने ब तयार करून घेऊन येतात आणि नंतर मग गौरीला घरी आल्यावरती व्यवस्थित पद्धतीने आपला जो मुकुट वगैरे असतो तिचा दरवर्षीचा, तो तिला घालतात वगैरे, नवीन साडी वगैरे घालतात, दागिने घालतात आणि मग चांगल्या पद्धतीने रेडी करतात मस्त. ते आता आपण बघूयात कशा पद्धतीने गौरीला नटवले ते. आणि आता आम्ही सूप वगैरे भरतोय आणि सूप वगैरे भरून मग जाऊया गौरीच्या तिथे. चला सूप भरूया आपण पहिल्यांदा. हे बघा इकडे चालली यांची डान्सची प्रॅक्टिस
तो हलवायला पाहिजे. हे उठे
आणि ताई इकडे करते सुपाची तयारी. ते बघा आटी बांधतात, पण आटी नाही आहे, विसरलो आणायला, पण धागा लावते आणि त्याला मग कुंकू हळद कुंकू लावणार पूर्ण सुपाला.
खेचायला होईल ना ते.
ए तुझा नेट
हा बघा असा ताईने बांधला धागा असा सुपाला.
राईटला.
आटी बांधतात पण हा धागा बांधलाय.
नाही, असं कसं यार?
हे पाडते.
तुम्ही त्या साईडला करा, आम्ही या साईडला करू.
होणार आहे का आजच्या दिवसात?
आपण हे करताना आपण पाठी जाणार आणि हे पुढे येणार.
हे बघा अशा पद्धतीने हळदी कुंकू लावते आता ही.
साध्या स्टेप पण नाही सांगत आहे, कसं असेल लगेच.
ह्यांचं काय होत नाही आहे डन, सारख्या सारखं चुकतायत.
पुढच्या वर्षी तयारी करून
पुढच्या अशी तयारी. आणि इकडे आम्ही सूप भरला आहे, पाच फळं ठेवली आहेत आणि भाज्या आहेत त्यामध्ये, कारली आहे, काकडीचा तुकडा, भोपळा वगैरे आहे याच्यामध्ये. आणि हे बघा हे ते भेंडीचं फूल काल जे आम्ही जमा करत होतो ते, आणि ते आता सुपामध्ये घेतलंय नमन.
नमन घेतात.
पण ते आता आम्ही लेट झाले म्हणून घेतात की नाही माहीत नाही, ते अगोदर सर्वांचे पूजन वगैरे झालंय. आणि याच्यामध्ये पेढे घेतलेत आम्ही. आणि हे वटीचं सामान आहे बघा, वटी, याच्यामध्ये सुपारी असतो, अक्रोड वगैरे सर्व याच्यामध्ये आहे.
आणि पान तांदूळ ह्याच्यामध्ये घेतलंय. अशा पद्धतीने सूप भरतात आणि नारळ. आणि आता आपण जातोय पूजा करायला, ओसायला.
ओवसायला.
चल.
आता आम्ही चाललो ओवसायला.
हम्म. नंतर मग जेव्हाच पोरांचा जरा गोंधळ आहे, प्रॅक्टिस करत होते इकडे डान्सची, पण त्यांचा काय सक्सेस झालं नाही आणि आता ते गेलेत घरी. आता आम्ही जातोय गवर ओसायला आणि बघा सूप वगैरे रेडी झालाय मस्त दो दोघींचे पण. आणि जातोय आता आमच्या देवघरामध्ये, तिथे तिथे गवर येते.
जयात आली, जयात आली बघ. आली आली.
नशीब दिसली ना ती.
ये बरं झालं, ये इथंच मग आता जाऊ सोबत.
आता आम्ही गौरीच्या घरामध्ये आलोय. बघू गवर पहिल्यांदा बघा कशी आहे ती, मस्त सजवली आहे.
हो या.
हे बघा गौरीला मस्त अशी सजवली आहे.
हे मी जाते साडी.
हे काय करायचं,
तिथं ठेव आई बोलली ना आत्या.
चल मग कंटाळा आला आता नाही.
नाही हो, ठेवलेलं आहे तिथे ठेवलेलं
हे काय करायचं, ह्याच्यात पाणी घ्यायचं.
ते तू फुलांना गेलं हलत
कधी पाठवेल आता हा? आता सतरा नाटके करेल पाठवण्यात.
हे बघ, त्याच्यावर ठेव.
हे तो पहिली बार करतोय
तांदूळ घे.
तांदूळ आतमध्ये घेऊया त्यात.
जया काय पहिल्यांदाच करतोय.
तांदूळ घे आणि
मुंबईला कुठं करताय? करता हो, आम्ही करायचो पहिले.
गौरी प्रणयाय गौरी प्रवणाय गौ.
नमन.
हे नमन घेतलं सर्वांनी बघा भेंडीच्या फुलामध्ये, आणि त्याच्यामध्ये थोडं दूध घेतात असं, आणि मग इकडे ठेवून देतात, त्याला नमन बोलतात. आणि गावाला हे करतात म्हणजे करतातच. मुंबईला आम्ही आता मी दोन तीन वर्ष करते ओसा, पण नाही केलं हे, पण गावाला करतातच. आता ताई पहिल्यांदा पूजा करून घेते.
नाही बा, पुण्याला तुम्ही एकटी आलेली आहे, म्हणजे तिकडे नात आली.
हे आमचा देव,
मी जाते उद्या अरे करायला.
हे मेन आमचं देवाचं घर आहे हा इथला, आणि तिथेच गवर येते.
तो आता आज सकाळच गेलाय, सुट्टी नाही.
अशा पद्धतीने ओवाळलं जातं सुपाने. मी पण आल्यासोबत आणि वेदांत आणि जय्या काले मटार. हे बघा
नाही नाही ती विचारायची.
झाला हो गाजा वाजा नाद भिडे गगनाला, सण गौरी गणपतीचा आला.
सुंदरी.
तुम्हाला नाही काल बोलली इथली आंब्याची ना.
ती पण शाप झाली मावशी.
मग तिने ओळखलं जया का?
हो मग काय करशील? नाही बाय, कुठलीच नाही माणसं आलेली, फक्त ती भाचीच आलेली. नाही कुठं सांगतच नाही.
ते दक्षिण नारळ ठेवायचं ना.
हा तू ठेव, आणलाय ना.
याचे त्याच्या घरात देव.
जय अम्बे गौरी मैया जय.
फोन मी केला रात्रीचा आणि सकाळची ती सूप घेऊन आली. पाय आता मातीला गेलो त्या.
अजून
तिला चौघा पोर आहे.
हे गावाला काय भेटत नाही वाटतं हे फळ.
सूप आमच्या मम्मीने दिला.
चला.
ए पाया पडा.
चल नको तिथं देवाला.
येऊ.
तिथे पण होतं ना.
हो, देव आहे ना आता आपला.
हा ठेवलं. ये वेदा तिकडे.
थांब तुम्ही.
बघा, आमचे म्हणजे घरचे कुलदैवत आहेत आणि हे कुलदैवताचं घर आहे आणि तिथेच गवर येते आणि तिथे पण आता देवाच्या इथे पण आम्ही जे काही वाण आहे ते पण तिथे ठेवतोय.
दोघींनी फोन केला ना आता या दोघींनी केली
असं आतमध्ये पाया पडला. जे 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 पप्पाच्या पाय पडला. इथे पाय पडला तर तिथे तांदूळ घे.
हे बघा इकडे मस्त ट्रॉफ्या वगैरे पण आहेत, देवारात ठेवल्या जिंकलेल्या वगैरे.
हो
क्रिकेटच्या वगैरेच असतील ना.
बरी आहेस ना?
थांब थांब थांब.
जरा दिलाय अंगात राडा नाही.
मी पण येते.
अहो बापा बापा बापाच्या बाप बाप.
झोपायची नुसती. तो गेला ना, मग लवकर आवाज केली
मम्मी कोणत्या हाताने टाकूया?
पोरगा पोरीला जायचं मग लवकर मी बायको नेलो आम्ही.
उजव्या उजव्या हा उजव्या हाताने टाकायचं आणि पाय पडायचे. हा
मोठा पोरगा नाही आली, म्हातारी नाही आली, ते दोघं जण आलेले. त्याला तो आठ दिवस आधी घरात होता ना, तिला पाहायला लागलाय तो. आणि ही आठ दिवस पंधरा.
वा वा मस्त ढोपरा टेकून पाय पडतोय.
इथं पण पडला
हे बघा नवीन ओसा असेल तर असे पाच
तुम्ही आणला
नाही.
सुप असतात.
हा
मी इथे असतं ना.
हा घेताय?
तर काय तुला मिळेल?
हो हा घ्या तर हा घ्या हा घ्या.
हो बारका बारका छोटा. हा ठेव इथे.
गुलाब पहिला
आणि मग हे कर गौरीला ओसाय.
तांदळाचं दाणं टाक.
हा.
हा, फिरवायला हवा ना बघ. पाच वखत हे कर. हा
झालं ना पाच.
झालं.
इथे ये सक्रूबाशी आहे.
हा
इथे तांदूळ टाक सक्रूबा.
घेतलास आता? हे बघ, हे बघ, पानावरचं टाक. हम्म.
तिला कपालाला लाव.
हम्म.
हम्म चली.
पुढे हात लागल पाय देवाच्या ह्याला. हम्म.
आटीन बांधायची. टाक तांदळाची तांदूळ आटीन.
कशात बांधायची? पाटण भरगो जा पुरी.
हो ते वापर
दिवा करून नाही सगळं तुला.
आणि आता ओसून आलो.
जास्त
आता आपल्या गणपती बाप्पाच्या तिथे पण वाण ठेवायचं, तर इथे गणपती बाप्पाच्या तिथे पण वाण ठेवतोय आम्ही.
आमच्या घरचे बाप्पा.
आता देते नवऱ्याला वाण, बघूया आपल्याला काय गिफ्ट मिळते ते.
आपल्याला
<laughs> आता ताई भावाजींना वाण देते.
पाच रुपये
<laughs>
काय
आहेत त्याचे पैसे.
फोटो काढतो.
हे कोणाचे?
म्हणजे सर आपल्या जुन्या परंपरा आहेत सर्व, त्या हे करायच्या असतात, अजूनपर्यंत चालल्या सर्व आणि ह्याच्या पुढे पण चालाव्यात असं वाटतं,
नाही जेवण फुलाला निघाला बनवायचं.
अरे एवढा कुठं दाबतेस?
एक पण नाही.
ते ओलं करायचं असतं.
तेलात टाकायचं.
असं मनापासून वाटतंय मला.
हा, तेव्हा लागतं ते.
अजूनपर्यंत पुढे पुढे सर अशा रीती परंपरा राहोत.
माझा घेऊन झाला ते सगळं
आता वाण देते.
सांग त्यांना.
का असं चिटकत आहे?
हा बघ.
ते बोलतो तांदूळ नाही चिपकले, वला करून लाव.
हम्म.
हा मग
मोठा फळ मिळते, मोठा फळ भाऊजी.
लागले लागले.
हम्म.
मोठा गिफ्ट पाहिजे.
काय
चला पाया बिया पडा मस्त.
हा
आता तीन वाजले.
आम्ही घेतली
इकडे
वा,
पाटलांची पाटलांची बहीण काय?
बोलली ना तुम्हाला काल.
पाटलाची
या पाटलांची बहीण.
काय असं स्तब्ध एकदम? हा स्तब्ध काय?
हो नाही
आहे का?
खाली गेला होतो हो नाही वरती.
हो,
ती मोठीची पोर आलीत म्हणून, ती आबोली पोर आली म्हणून ती इथं वाटेघरामध्ये येऊन वाटेवर येते का करता येईल.
कशाने जाशील?
ये लो, मेरे को पाँच सौ रुपया मिला है.
कधी जातात टाकोली खाली गाडी आहे मी काय लाला बघितली मला नाही उद्या गर्दी.
जाताना उद्या नसेल एवढी, परवा
परवा गर्दी लय, परवा त्याला दोन दिवस गर्दी लय.
आणायला बनवलं.
तोच गेला आणायला आमचा.
अपने को पाँच सौ रुपया मिला है इस साल. अब इस साल हम लोग गाँव में, इसके लिए मेरे को पाँच सौ रुपया मिला है.
ठीक आहे, भोपळा.
तो खायचं नाही.
ए मला काहीच नाही मिळणार बघ.
ए आता वीस रुपये आहेत ना?
अशा रीतीने आपला म, गौरीचा ओशाचा कार्यक्रम झालेला आहे. आता आम्ही जेवण वगैरे घेतोय, उपवास सोडतोय. आणि आता येणार आहेत मामाच्या गावचे मुलं अं, शक्तितुऱ्याचा नाच घेऊन. तर बघूया आपण कशा पद्धतीने नाचतात ते. ते आमचे भावाजी पण नाचतात तिकडे महाडला ना भावाजी,
हा, फुल धमाल, फुल धमाल.
फुल धमाल करतात.
योगी वै घालवावे, ज्याच्या मुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ. गुरुराय प्रथम पूजुनी करीतो प्रचार नावाचा. गुरुराय प्रथम पूजुनी करतो प्रचार नावाचा, करतो प्रचार नावाचा त्या अमर वसंत रावाचा, करतो प्रचार नावाचा त्या अमर वसंत रावाचा.
तर वलजारवाडीवरनं रंजिताच्या मामाची व मावशीची मुलं आलेत बाळा डान्स करण्यासाठी. म्हणजे आमच्या गावातच वलजारवाडी आहे. तर एकदम छान असा ते बाळ डान्सचा कार्यक्रम करतात. तर आज आमच्या घरी आलेत. तर बघूया आज पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा कोकणातील जाकडी नृत्य कसा प्रकारे चालतो तो.
चंद्र सूर्य साक्षीला हे पौर्णिमेचं उदान येता भरतीला, आकाशातून मेघ गरजती, पावसाच्या थेंबा थेंबातून सुगंध येतो मातीचा. छान किती घडविली देवाची मंगलमूर्ती, देवा तुला बसविली चंदनी पाटावरती.
झाला गणाचा तो गणपती, साऱ्या भक्तांना देई मती. शिव आहे तयाचा पिता, माता झाली अंबे पार्वती. आतमती आला सुंदरी, त्रिभुवना धरती. आतमती आला सुंदरी, त्रिभुवना धरती. जानकी घडविली देवाची मंगल मूर्ती. देवा तुला बसविले चंदनी पाटावरती. सर्व
रायगड किल्ल्यावर कथाही घडली
कीर्तनी गौतम गेली गडावर विसावला.
आणि आत्ताच येऊन गेले मामाच्या तिकडूनची मुलं, शक्तिदुरेचा नाच घेऊन आलेले, मस्त सुंदर असे नाचले. खूप मजा वाटली सर्व लोकांना. आमच्या गावातली माणसं पण आलेली, बायका वगैरे होत्या जमलेल्या सर्व बघा बघायला. मस्त नाचत होते एकदम मस्त, जरा बरं वाटलं. आणि आता चाललोय आम्ही खाली जरा गौरीच्या तिकडे नाचायला. आणि मग तिथून गौरीच्या तिथून आल्याच्या नंतर आमच्या घरी जेंट्स लोकच नाचतील आणि लास्ट बाप्पाची आरती करतील ना, आरती घेतील ना, बाप्पाची आरती घेतील जेंट्स लोक. आणि मग नंतर त्याच्यानंतर बायका नाचणार आहे तिकडे आपल्या घरी. तर आम्ही सध्या आता मी जाते इथे गौरीच्या तिकडे नाचायला. तिकडे काही गोप्रो वगैरे घेऊन जात नाही आहे. आपल्या तिथे आपण थोडीफार व्हिडिओ करूयात जेंट्स लोक आल्यावरती आणि लेडीज लोक आल्यावरती. चला आम्ही खाली जाते मी नाचायला. तुम्हाला कसं वाटलं हो मामाच्या तिकडूनची मुलं आली ती कशी नाचले?
एकदम छान. मी व्हिडिओ मीच बनवत होतो मगाशी
निया तुला कशी वाटली ना?
हां मस्त,
डान्सचे, जबरदस्त. म्हणजे आमच्या इथे तर सबूचा नाच करतात, बा डान्स म्हणजे आमच्या पट्ट्यात करतात, पण हां म्हणजे आमच्या गावी पण थोडंफार अशा प्रमाणात कराय, आमच्या गावचीच मुलं आहेत, तर छान केला त्यांनी, म्हणजे असं बघण्यासारखा केला, म्हणजे जबरदस्त मजा आली.
खूप कमी ठिकाणी. तुला कसं वाटलं?
मला पण आवडलं मस्त.
तुला कसं वाटलं? तुमच्या गावी तर करतातच ना भाऊजी?
आमच्या गावी करता.
त्यांच्या इथे महाडला तर करतातच ना.
भाऊजी ना बोल, भाऊजी तुम्हाला कसं वाटलं? भाऊजी तर करणार ना, तुम्हाला बोलली मी जा म्हणून तर तुम्ही गेला नाही.
एकदम मस्त, एकदम स्टेप बाय स्टेप मस्त नाचत होते.
स्टेप मस्त नाचत होते ना.
ए वेदांत येत आहे राऊंड मारायला,
हा, एकदम भारी नाचत होते.
चला आता आम्ही जातोय गौरीच्या तिथे, बघूयात गौरीच्या तिथे काय गोपुर वगैरे घेऊन जात नाही, असंच जातोय नाचतोय तिकडे जाऊन.
चला.
चला.
मंगल मूर्ती मामा के पुढच्या वर्षी पण असाच आनंद होऊ द्या. मालक सागर नामदेव आंबेकर यांनी सालाबादाप्रमाणे तुझ्या स्थापना आज आंबेत गावामध्ये केलेली आहे, ती तू गोड मानून घे महाराजा. त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा, जे काही स्वप्न आहे, जे काही मनातील इच्छा आहे, त्यांच्या कुटुंबाच्या मनातील जे काही इच्छा आहे त्या सर्व पूर्ण कर आणि त्यांच्या पाठीशी सादर उभा राहून त्यांचं कल्याण कर रे महाराजा.
हे गणपती गजानन महाराज, सुरेश भिकू आंबेकर हे तुझा मालक आहे, त्यांनी तुझ्या चरणाशी श्रीफळ ठेवलेला आहे, तो मान्य करून घे महाराजा. त्यांची जी काही इडा पिडा ज्या आहेत त्यांच्या पाठीशी त्या सर्व नष्ट कर रे महाराजा. त्यांच्या पाठीशी उभा राहून त्यांची जी स्वप्न आहेत, जे काही त्यांच्या कुटुंबातील सुखसोयीचे जे काही उपाययोजना त्यांनी मांडलेले आहेत, जे काही संकल्प त्यांनी मांडलेले आहेत ते त्यांचे पूर्ण कर रे महाराजा. आणि त्यांच्या पाठीशी सादर उभा राहून त्यांचं कल्याण कर रे महाराजा. जय श्री गणपती महाराजा.
काय
दीपाली सनगरे.
दीपाली.
हे गणपती गजानन महाराजा, ही दीपाली सनगरे तुझी माहेरोष आहे, तिने तुझ्या चरणाशी श्रीफळ ठेवलेला आहे, तो मान्य करून घे रे महाराजा. तिची जी काही इच्छा आकांक्षा आहे, तिच्या कुटुंबातील सर्वांची जी काही इच्छा आकांक्षा आहे, जी काही स्वप्न आहे ती पूर्ण कर रे महाराजा. त्यांच्या पाठीशी सादर उभा राहून त्यांचे सर्व अडीअडचणी सर्व अडीअडचणी दूर करून त्यांना सुखासमृद्धाचा मार्ग दाखव रे महाराजा. श्री गणपती गजानन महाराज.
रामचंद्र बुवा.
हे गणपती गजानन महाराजा, रामचंद्र भुवड यांनी तुझ्या चरणाशी श्रीफळ अर्पण केलेला आहे महाराजा, तो गोड मानून घे रे महाराजा. आणि त्यांच्या मनातील जी काही इच्छा आकांक्षा आहे, जी काही स्वप्न त्यांच्या कुटुंबातील लोकांनी ठेवलेली आहे ती पूर्ण कर रे महाराजा. आणि त्यांच्या पाठीशी सादर उभा राहून त्यांचं कल्याण कर रे महाराजा. जय श्री गणपती गजानन महाराज की निशा रेवाळे ही कोण आहे?
निशा रेवाळे.
हे गणपती गजानन महाराजा, ही निशा रेवाळे हिने तुझ्या चरणाशी श्रीफळ अर्पण केलेला आहे महाराजा, तो गोड मानून गेले महाराजा. आणि त्यांच्या मनातील जी काही इच्छा आकांक्षा आहे, जी काही स्वप्न आहेत ती पूर्ण कर रे महाराजा. जर कुठलं काम त्यांचं अडून राहिलेलं आहे तर ते काम त्यांचं पूर्ण कर, मार्गी लाव आणि त्यांना सुख समृद्धी शांत मिळू दे, यश मिळू दे, कीर्ती मिळू दे. आणि तुझ्या प्रकार अशा प्रकारे तुझी स्थापना आणि तुझा उत्सव ते दरवर्षी सादर करू दे महाराजा. जय श्री गणपती गजानन महाराज. गजानन महाराजा, हे सागर नामदेव आंबेकर यांनी तुझी जी स्थापना केलेली आहे, तुझे सात दिवस तुझी जी काही आराधना त्यांनी केली आहे ती गोड मानून घे. त्यांच्या हातून चुकून माकून कुठल्या प्रकारची चूक भूल झाली असेल तर ती तुझ्या पोटात घालून घे. तुझ्या मोठ्या मनाप्रमाणे त्याच्यावरती त्याच्या सर्वावरती त्याचा वरद हस्त तुझा सदैव राहू दे आणि त्याचं त्याच्या यशामध्ये त्याच्या कीर्तीमध्ये भडभडाट होऊ दे आणि त्याला सदैव सुख आणि समृद्धी लाभू दे. जय श्री गणपती गजानन महाराज की.